मित्रांनो, प्रयत्न करा, गुरुपौर्णिमा येईपर्यंत ही 11 दिवसांची स्वामी सेवा तुम्ही करू शकाल. स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण काही दिवस असतात. स्वामींचा प्रकट दिवस, स्वामींची पुण्यतिथी आणि त्यासोबत गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा निमित्त भरपूर स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी स्वामींच्या मठात, केंद्रात, अक्कलकोटला जाऊन स्वामींची विशेष सेवा करतात. काही भक्त घरी राहूनच स्वामींची विशेष सेवा करत असतात. मित्रांनो, गुरुपौर्णिमा यावर्षी 10 जुलै 2025 आणि वार गुरुवारच्या दिवशी आहे. गुरुवारचा दिवस स्वामींचा प्रिय दिवस. गुरुपौर्णिमा गुरुवारच्या दिवशी यावर्षी आलेली आहे. आतापासून आपण बघितलं तर बरेचसे दिवस, 20-25 दिवस बाकी आहेत गुरुपौर्णिमा येण्यासाठी. तुम्ही हा व्हिडिओ जेव्हाही बघत असाल तेव्हापासून, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. या सेवेत तुम्हाला 4 गोष्टी करायच्या आहेत. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त ही सेवा 11 दिवस तुम्हाला करायची आहे. मग तुम्ही आजपासून 11 दिवस करा किंवा अशा रीतीने ही सेवा करा की तुमचा 11वा दिवस हा गुरुपौर्णिमेचा येऊ शकेल. जसं की आपण बघितलं तर 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर मग तुम्ही ही सेवा 30 जूनपासून सुरू करा. 30 जूनपासून तुम्ही जर ही सेवा सुरू केली तर 10 जुलै गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा 11वा दिवस असणार आहे. आणि असं जमत नसेल तर मग आज उद्यापासून सुरू केली तरी चालेल, पण गुरुपौर्णिमा येईपर्यंत तुम्ही 11 दिवसांची ही सेवा करून घ्यायची आहे. या सेवेत तुम्हाला देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून बसायचा आहे. हात जोडून सुख समृद्धी, यशासाठी, प्रगतीसाठी, आरोग्यासाठी, आनंद, समाधान, शांततेसाठी स्वामींकडे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नित्यसेवा ही पोथी घ्यायची आहे आणि त्यातून एक वेळेस श्रीसूक्त वाचायचं आहे मराठीमध्ये, एक वेळेस पुरुष सूक्त वाचायचं आहे मराठीमध्ये. कारण दोन भाषेत श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त दिलेलं असतं, संस्कृत आणि मराठीमध्ये, ज्याला प्राकृत असं म्हणतात. तर तुम्ही श्रीसूक्त मराठीत आणि पुरुष सूक्त मराठीत सुद्धा वाचू शकता. हे एक एक वेळेस वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ जप ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. आणि त्यानंतर एक माळ जप श्री Swami Samarth श्री Swami Samarth या नामाचा जप करायचा आहे. बस या 4 गोष्टी तुम्हाला गुरुपौर्णिमा येईपर्यंत 11 दिवस करायचा आहे. स्वामी महाराज तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करतील, तुमच्या घरातले सर्व दुःख, अडचणी, दरिद्री, गरिबी दूर करतील. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्ही ही सेवा करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth.